आदित्य काय ना ताई, इकडे बघा ना हो ताई.
महिलावर अत्याचार करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या आला खाली.
निष्क्रिय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. निष्क्रिय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. Maharashtra तील महिलांवर अत्याचार, Maharashtra तील महिलांवरील अत्याचार थांबलाच पाहिजे. फडणवीसांनी राजीनामा दिलाच पाहिजे. अनाजी पंतांनी राजीनामा दिलाच पाहिजे. अनाजी पंतांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
आरोपीला फाशीची शिक्षा आरोपीला फाशीची शिक्षा या सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडकं वरतं पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरतं पाय.
फडणवीस हटव,
Maharashtra बचाव, Maharashtra बचाव, Maharashtra बचाव,
फडणवीस हटव, बीजेपी हटव, बीजेपी हटव.
याचं एक विशेष कारण असं होतं की जे गृहमंत्री आहेत ते अत्यंत जवळचे, त्यांचे जे जवळचे आमदार आहेत ते रवी राणाजी त्यांचा मतदारसंघ आहे. कदाचित आपण इथे उचललेला आवाज यांच्या माध्यमातून तिथे लवकर पोहोचेल ज्या उद्देशाने आज आपण इथे घेतलेला आहे. त्यांचं वाटप जर झालं असेल तर थोडा न्याय पण वाटला गेला पाहिजे, हीच इच्छा आज युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो आणि हा आवाज लवकर लवकर तिथे पोहोचावा अशी आम्ही
आणि सगळ्यांना विनंती.
पंकज भाऊ, त्या कॅनल सर्वांच्या हाती देऊन द्या आणि मागे पण त्यांच्या
हे घ्या कॅन्डल, असं वर असं वर गरम करा आणि चिपको, असा चिपकून झाले.
एवढी मोठी घटना घडलेली आहे. इतर वेळेला कोणत्याही गोष्टाला उचकून बोलणारी व्यक्ती एक डॉक्टर महिलेसोबत होतं, एक डॉक्टर महिलेसोबत या गोष्टी होतात तर मग सामान्य या माझ्या आई बहिणींचं काय? डॉक्टर शासकीय रुग्णालयामधली डॉक्टरांसोबत असं होतं तर इथं कोणाला काय दिसत नाही आहे. आणि अमरावती जिल्ह्याचं तर नाटकच वेगळं आहे. दिवसभर नाटक करतात, गोंधळ घालतात. अरे पण तुम्ही ज्यांच्यासोबत राज्यामध्ये बसता ते लोक बघत नाही आहे. महिलांची सुरक्षा डबघाईच झालेली आहे. एका डॉक्टर महिलेचा जर खून होतो.
तेव्हा तिला प्रवृत्त करून तिला जर आत्महत्या करण्याची वेळ येते आणि स्वतंत्र मुख्यमंत्री आणि स्वतंत्र होम मिनिस्टर आपल्यापाशी नाही आहे, तर या सगळ्या गोष्टीची सांगड चुकीची आहे. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. स्वतंत्र होम मिनिस्टर इथं झाले पाहिजे. मुख्यमंत्र्याचा कारभार खूप होतो, मुख्यमंत्र्याले होम मिनिस्ट्रीकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नाही आणि मुख्यमंत्र्यांचे चमचे हे यशोदा नगरमध्ये राहणारे हे फक्त चिल्लर गोष्टीचा राजकारणामध्ये बिझी असतात. आता प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, आता प्रश्न आहे महिलांचा आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी जे जे लोक रस्त्यावर उतरतात त्या त्या लोकांना हे नौटंकी नौटंकी करत राहतात. हे बंद झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं प्रोटेक्शन झालं पाहिजे, त्याला आधार भेटला पाहिजे. आणि माझ्या या आई बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. आज आम्ही डॉक्टर मुंडेंना श्रद्धांजली दिलेली आहे. अशा कित्येक महिलांसोबत जे जे काय होतं ते थांबलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना जर त्यांचं पद सांभाळता येत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. डॉक्टर संपदाला न्याय, डॉक्टर संपदाला न्याय, डॉक्टर संपदाला न्याय, डॉक्टर संपदाला न्याय. चिल्लरगिरी बंद करो, बंद करो, बंद करो. अरे चिल्लरगिरी बंद करो.